लोणंद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले नंबर एक व दोन या केंद्रासाठी मंजूर झालेली इमारत वापराविना पडून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्राथमिक शाळेच्या मुलांसाठी सुसज्ज अशी इमारत उभी राहिली असून किरकोळ कामांमुळे ही इमारत वापराविना पडून असल्याने बालवाडीपासून ते प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जुन्याच वर्गात शिक्षण घ्यावे लागत आहे. या नूतन इमारतीमध्ये लवकरात लवकर शाळा नंबर एक व दोन सुरू करावी अशी पालकांची मागणी आहे. नवीन इमारत उभे करणारे ठेकेदार तसेच संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आला. गतवर्षीच मुख्याधिकारी सातारा यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पालकांनी आपल्या मुलांना पाठवावे असे आशयाचे भावनिक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या भावनांना, विनंतींना कनिष्ठ अधिकारी, कर्मचारी व सदर ठेकेदार यांनी केराची टोपली दाखवली असल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. लोणंद येथील गोरगरीब तसेच सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना चांगले व उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे या कामी शासन स्तरावरून आमदार फंडातून अडीच ते तीन कोटींचा निधी नवीन इमारतीसाठी मंजूर करून देण्यात आला होता. या निधीच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगले व उत्तम दर्जाचे शिक्षणासोबतच नवीन इमारत शिक्षणासाठी मिळणार होती. मात्र मागील चार वर्षात अडीच ते तीन कोटी निधी खर्चूनही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इमारत अद्याप या विद्यार्थ्यांना खुली करून देण्यात आलेली नसल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. ही इमारत बांधून दोन वर्ष झाली तरीही या ठिकाणी वर्ग का सुरू करण्यात येत नाहीत, का इमारतीचे काम अर्धवट राहिले आहे का, असा सवाल पालकवर्ग विचारत आहे. या शाळेत शिक्षण घेणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना खेळाचे मैदान गेली कित्येक वर्ष मिळाले नाही. शाळेच्या जुन्या खोल्या जीर्ण झाल्याने पडझड झाली असून शाळेच्या भिंती केव्हाही कोसळून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी मुले जीव मुठीत घेऊन वर्गात बसत असताना आणि शेजारीच नवी इमारत उभी असताना तिचा वापर का केला जात नाही याबाबत बोलताना यशवंत दनाने म्हणाले की,
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. तर पंधरा ऑगस्ट रोजी या नवीन इमारतीचे खोल्या किंवा या नवीन इमारतीचा उपभोग घेण्यासाठी जर पंधरा ऑगस्ट रोजी शाळा खुली करून न दिल्यास मी माननीय मुख्याधिकारी सो व जिल्हाधिकारी सो यांच्या कार्यक्षेत्रामध्ये भीक मागो आंदोलन करणार असून या भीक मागो आंदोलनातून जो काही निधी, जो काही पैसा मला मिळेल तो पैसा मी संबंधित जबाबदार जिल्हा प्रशासकीय अधिकाऱ्याच्या खात्यावरती व त्यातला निम्मा हिस्सा संबंधित ठेकेदाराच्या खात्यावरती टाकून जाहीर निषेध करणार आहे. तरी संबंधित ठेकेदाराची या प्रकरणामध्ये चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून या लहान विद्यार्थ्यांना ही नवीन वास्तू उपभोग घेण्यासाठी तात्काळ खुली करून देण्यासाठी काहीतरी ठोस आदेश किंवा निर्णय पारित करावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो.